सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी कालच शवविच्छेदनाचा अहवाल आला आणि त्यात सूर्यवंशींना मारहाण झाली होती हे स्पष्ट झालं. त्यानंतर तीन पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी त्यांच्या मृत्यूनंतर परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात आला होता. तो लॉंग मार्च नाशिकमध्ये पोहोचला तेव्हा सुरेश धस यांनी हे वक्तव्य केलं आणि लॉंग मार्च स्थगित करण्यात आला.
आलते सुरेश धस साहेब सोमनाथाचे अं, म- माहिती झाले दोन चार दिवसापून आलते ती सगळे ते मंत्री हे ख- खासदार आमदार तेव्हा येऊन गेल्यावर रात्री अडीच वाजता आलते सुरेश धस मला सांगायला भेटायला. असं कुठं दगड फोडणाऱ्याला कुठं आजार असतंय का? दगड फोडणाऱ्याला कधी हार्ट अटॅक येतंय का? असं कधी होत नाही. हे स- मुख्यमंत्री साहेब खोटं बोललेत हे सभेमध्ये. हे कस काय खोटे बोलल्यात असं म्हणून सुरेश साहेबांनी हे धस साहेबांनी मला म्हणल्यात. आणि आता एक दोन महिन्यापूनच कसं बदल झालं हे कुण्या कारणानं म्हणतात हे पोलिसाला अं, सोडा, त्यांना माफ करा, कारण काय ह्याच्यात न? मग ह्याने काय तर अं, ह्यांच्या खा- खाल्ले असतील ही मध्ये काय तर सरकाराकडून, म्हणून हे असं बोलणं येतंय त्यांना. एखाद्याचं जीव घेणं सोपं नाही, माझ्या लेकराला मारणं सोपं नाही. याद राखा तुम्ही, ही मध्ये कोण कोण हे चोंबडे बोलायला लागल्यात ना, याद राखा तुम्ही. माझा आज लेकरू गेलं, माझ्या पोटात हेंडगा पडले. कालपासून मला झोप येत नाही, कालपासून मला चैन पडत नाही.